तर आताची महत्त्वाची बातमी, उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभमेळ्यामध्ये रविवारी म्हणजेच काल भीषण आग लागली आहे. ही आग सेक्टर एकोणीस मधील अखिल भारतीय धर्मसंघ गीता प्रेस गोरखपूरच्या कॅम्पमध्ये लागली होती. तिथून ही आग इतर भागात पसरली आहे. तर कुंभमेळ्यात लागलेल्या आगीबाबत गीता प्रेसच्या ट्रस्टींनी धक्कादायक दावा केलाय. ते म्हणाले की उत्तर प्रदेशमधील प्रयागराज इथे सुरू असलेल्या कुंभमेळ्यामध्ये रविवारी जी भीषण आग लागली होती, ही आग सेक्टर एकोणीस मधील अखिल भारतीय धर्मसंघ गीता प्रेस गोरखपूरच्या कॅम्पमध्ये लागली होती. तिथून ती आग इतर भागात पसरली असून सुदैवाने या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र आगीमुळे बरेच तंबू आणि त्यातील सामान जळून गेले. आगीचं कारण समजू शकलेलं नाहीये. या दरम्यान गीता प्रेसच्या ट्रस्टींनी कुणीतरी बाहेरून ज्वालाग्राही वस्तू फेकली, त्यामुळे ही आग लागली असा दावा केला. तर गीता प्रेसचे ट्रस्टी कृष्णकुमार खेमकर असं म्हणाले की हे शिबिर अखिल भारतीय धर्मसंघ आणि गीता प्रेस यांनी संयुक्त विद्यमाने आयोजित केलं होतं. तिथे सुमारे एकशे ऐंशी कॅम्प लागले होते. आम्ही आम्ही खूप खबरदारी बाळगत आहोत आणि अग्निसंबंधित कुठल्याही प्रकारचं काम करू नका अशी सक्त ताकीद यावेळी देण्यात आली आहे. तर त्यांनी असंही सांगितलंय की पश्चिमेकडे जिथे आम्ही सीमा आखली आहे त्या बाजूला सर्क्युलेटिंग एरिया घोषित करण्यात आला. तिथे लोक गंगा स्नान करतील, तिकडूनच कुठला तरी ज्वालाग्राही पदार्थ आमच्याकडे, त्याचबरोबर त्यात आमचे सगळे कॅम्प जे आहेत ते जळून खाक झालेत, काहीही वाचलं नाहीये. ईश्वर कृपेने कुठलीही जीवितहानी झाली नाही. कोट्यवधी माल जो आहे तो जळून खाक झालाय. तसेच सिलेंडरच्या स्फोटाबाबत त्यांनी असं सांगितलंय की आमचा स्वयंपाकघर हे पत्र्यांच्या शेडचं होतं, आम्ही पूर्ण खबरदारी घेतली होती. प्राथमिक माहितीनुसार आधी एका सिलेंडरला आग लागली आणि त्यानंतर ही आग पसरत गेली आहे. तर आगीने तर आगीने अक्राळ विक्राळ रूप धारण केलं आणि नंतर वेगवेगळ्या टेंटमध्ये ठेवलेले सिलेंडर एका पाठोपाठ एक फुटत गेले. सुमारे आठ ते नऊ सिलेंडर फुटल्याची माहिती सध्या समोर येते. मात्र अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी खूप कष्टाने या आगीवर नियंत्रण मिळवलंय.